जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. देवव्रत महेश रेखे, वय एकोणीस वर्ष, अहिल्यानगरमधला हा रहिवासी आहे. याची उपलब्धी काय आहे तर याने दोनशे वर्षानंतर काशी विश्वेश्वरला एक कीर्तिमान प्रस्थापित केलं. पन्नास दिवसाच्या कालावधीमध्ये दोन हजार मंत्र कंठस्थ करून, पाठ करून ह्या मुलाने Dand Krama पारायण पूर्ण केले. आता हे Vedic Mantra शुद्ध उच्चारांसहित संस्कृतमध्ये ही खूप मोठी उपलब्धी आहे, एवढं पाठांतर करून हे मंत्र म्हणणे. पण आता आपल्या देशातले विज्ञानवादी, तथाकथित अमके ढमकेवादी जे आहेत, ह्याने देशाची प्रगती होणार आहे का? ऑलिम्पिकमध्ये गेला असता, चायनात लोक मेडल मिळवतात, मुलं, तरुण मुलं, तेव्हा त्यांचे त्यांचा उदो उदो होतो आणि आपल्या देशामध्ये म्हणून आपला देश मागास आहे वगैरे वगैरे बोलतात. ह्यांचं विज्ञान काय आहे किंवा यांची मानसिकता काय आहे, हा एक व्हिडिओ बघा तुम्ही.
बुद्ध म्हणतात ओटावरून जीभ फिरवू नका, ओठ शरीराच्या बाहेर असतात, ओटावर रोगजंतू बसलेले असतात, जिभेने तुम्ही आत घेतला की आजारी पडाल. एवढं ते सायन्स आहे. हे एवढं मोठं सायन्स माणूस बनणारा विचार आपल्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न.
हे आहे यांचं विज्ञान, जिभेवरून ओठ फिरवायचं. देशामध्ये, देशांतर्गत कुठलीही गोष्ट झाली, काहीही झालं, व्हिडिओ मजेशीर आहे. बुद्धांनी एवढं मोठं तत्वज्ञान सांगितलं, त्याच्यावर मी खूप चांगल्या पद्धतीने भाष्य करू शकतो बुद्धिझमवर, आणि बऱ्याच वेळपर्यंत. म्हणजे त्रिपिटक असो, त्यामध्ये धम्मपद असो, उपालीनं लिहिलेलं असो, किंवा खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये ज्या आलेल्या आहेत, आर्य सत्य असो, अष्टांग मार्ग असो. तर पण आम्ही काय घेतलंय, ओठावरून जीभ फिरवायची आणि याला राम शोधायचं, याचं याला रामाचे पुरावे पाहिजे. आपली बौद्धिक क्षमता जेवढी आहे का, आमचं आयुष्य टीका करण्यातच जाणार आहे का? ज्याला असं वाटते देवव्रत रेखे यांची उपलब्धी काहीच नाही, त्यांनी स्वतः करून पहा, बघा जमतं का, की आयुष्यभर फक्त आम्हाला टीकाच करायची आहे. आपल्या देशाची समस्या अशी आहे की एक वर्ग आहे आपल्या देशामध्ये, तो उभा राहिलेला आहे, त्याला या देशामध्ये काहीच चांगलं दिसत नाही, किंवा आम्ही किती शोषित आहोत, आम्ही किती दलित आहोत, केवळ हे दाखवण्यातच त्यांना रस आहे. कुठल्याही उपलब्धीला ही उपलब्धी मानायला तयार नाही. आता गुकेश याच्यामध्ये जिंकला, चेसमध्ये, बुद्धिबळाच्या खेळात, त्याच्या कपाळाला टिळाच आहे. किंवा मग आर माधवनचा मुलगा स्विमिंग चॅम्पियन झाला, जानवं घालून त्याने तो पूजेत बसला, हे रेसिस्ट आहेत, हे जातीवादी आहेत, हे यां वर्णवादी आहेत, वर्णवर्चस्ववादी आहेत, म्हणून आर माधवनला ट्रोल करण्यात आलं. कुठला क्रिकेटर खूप चांगला क्रिकेटर आहे, तो तलवारबाजी करतोय कॅमेऱ्यासमोर येऊन, तर हे यांना क्षत्रिय असण्याचा माज अजून मोडलेला नाही, यांना अजूनही शक्ती प्रदर्शन करायचं आहे. कुठलीही गोष्ट, यांना लता दिदींना क्रिटिसाइज करायचं आहे, यांना सचिन तेंडुलकरला क्रिटिसाइज करायचं आहे, यांना प्रत्येक या देशामध्ये बरं ऑलिम्पिक अचिव्हमेंट्सला हे क्रिटिसाइज करत नाहीत का? शंभर टक्के त्यांना सुद्धा करतात. त्यांच्यातल्या एखादा व्यक्ती कपाळाला टिळा लावून आला, त्यांच्यातल्या एखाद्या व्यक्तीने, आता पी व्ही सिंधू, तिने डोक्यावरती हे त्यांची पूजा असते, ती पूजा उचलली आणि ती जेव्हा त्या यात्रेमध्ये सहभागी झाली तेव्हा डोक्याच्या आतमधली घाण कधीच बाहेर पडणार नाही, गुलामीची मानसिकता कधीच जाणार नाही, किंवा सगळ्या गोरगरिबांची माय सिंधुताई सपकाळ, सिंधुताई सपकाळ गेल्यानंतर इतक्या कमेंट्सचे स्क्रीनशॉट आहेत मित्रांनो माझ्याकडे, एवढे वाईट बोलले रे त्या बाईबद्दल, त्या माऊलीबद्दल ही लोक. लता दिदी म्हणू नका, सिंधुताई सपकाळ म्हणू नका, अरे एवढंच काय तर इन्फोसिसची सर्वे सर्वा असलेली आहे सुधा मूर्ती, त्या साडी नेसतात, त्याच्यासाठी सुद्धा ही लोक त्यांना क्रिटिसाइज करतात की हे खूपच काय म्हणतात त्याला ब्राह्मणिकल पॅट्रार्की दाखवणारी गोष्ट आहे. तुम्हाला समाधान कशात आहे? तुम्हाला पाहिजे काय? तुम चाहते क्या हो? आयुष्यभर हेच करायचंय का आपल्याला? हेच हागून ठेवायचंय का? कोण्या या जगात कोण्या मायकलालकडे, कोण्याच मायकलालकडे एका प्रश्नाचं तार्किक उत्तर नाही. ना हिंदुत्ववाद्यांकडे आहे, ना आंबेडकरवाद्यांकडे आहे, ना समाजवाद्यांकडे, कोणाच कोणी कोणी मला याचं तार्किक उत्तर द्या की एका इंटरव्ह्यूमध्ये सवर्ण समाजाचं प्रतिनिधित्व करणारे एक मुलगा बोलत होता, त्याने सांगितलं की माझ्या भावाला, त्याने त्याचे पूर्ण पर्सेंटेज सांगितले, पूर्ण अकॅडमिक त्याचं हे सांगितलं, पण त्याचा चांगल्या मेडिकल कॉलेजचा नंबर दोन मार्काने गेला, त्याने स्वतःला फाशी लावली. आता त्याला त्याचं जे जीवन वाया गेलं, त्याने जी मेहनत घेतली, अर्थातच आत्महत्येचं समर्थन नाही, पण त्याला तुम्ही ते कसं पटवून द्याल की बाबा तुझ्या पूर्वजांनी अन्याय केलाय म्हणून आता तुला तुझी संधी सोडावी लागेल, हे त्याला कसं पटवूया? कुठल्या लॉजिकच्या अंतर्गत, कुठल्या लॉजिकच्या अंतर्गत तुम्ही आजपासून कित्येक वर्षानंतर जेव्हा हे आरक्षणाची ही जेव्हा आपल्या पुढच्या पिढ्या बघतील की बाबा हे असं अशा पद्धतीचं आरक्षण होतं, it was not based on merit, पण ते कुठेतरी पाच हजार वर्ष झाले तुम्ही खूप सत्ता उपभोगली म्हणून आता तुम्ही, म्हणजे एखादा व्यक्ती सुदृढ आहे आणि एखादा कुपोषित आहे, तो कुपोषिताला सुदृढ करण्याच्या ऐवजी सुदृढ व्यक्तीला कुपोषित करण्याची ही जी प्रक्रिया होती त्याला आपल्या येणाऱ्या पिढ्या हसणार, हे शंभर टक्के निश्चित. पण आज आमच्यामध्ये ती कुवत, ती बौद्धिक क्षमता अजूनही निर्माण झालेली नाही.
आणि सत्य आहे हे, या जगातला कुठलाही मायकलाल याचं आजपर्यंत कोणीही लॉजिकल आन्सर, याचं आजपर्यंत कोणीही लॉजिकल उत्तर देऊ शकलं नाही की त्याने ते का सहन करावं. अरे ते मग ते तुम्ही असं कसं बोलता, काहीतरी तर्काला तर्क टला ट लावून काहीतरी चिपकून द्यायचं. नाही तर मग S C S T act अंतर्गत तुझ्यावर कारवाई करू, नाही तर झुंडशाही करू, नाही तर मारहाण करू, नाही तर मारून टाकू, आंबेडकरांचा अपमान झाला. दुसरं काहीच नाही, काहीच नाही. आणि त्यात जर का एखाद्या पोराने ह्या देवव्रत रेखेसारखी अचिव्हमेंट केली तर त्याला पण क्रिटिसाइज करायचं, त्याला पण मागं खेचायचं, त्याचं पण मानसिक खच्चीकरण करायचं. आमच्या कोल्हापूरचा एक नास्तिक डॉक्टर आहे, डॉक्टर प्रदीप पाटील नावाचा. हा म्हणतो की बाबा हळद हे अत्यंत एक सामान्य पदार्थ आहे, त्याला उगाच सांस्कृतिक महत्त्व दिल्यामुळे हळदीत हे आहे ते आहे, हळदीमध्ये असं काहीही उपयुक्त नाही आहे. त्यानंतर हळद या विषयावर मी खूप अभ्यास केला आणि त्याच्यानंतर ते कर्क्युमिनवर मी जेव्हा स्टडी केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की जगातले मोठमोठे डॉक्टर, मोठमोठे डॉक्टर अँटीऑक्सिडंट म्हणून, अँटी एजिंग म्हणून, आणि एवढंच काय तर आपल्या अँटीबायोटिक म्हणून हळदीचा उपयोग, कर्क्युमिनचा उपयोग प्रचंड प्रमाणामध्ये ते मान्य करतात आणि चिमूटभर हळद आपल्या खाण्यामध्ये असली पाहिजे. हे कित्येक स्टडी त्याच्यानंतर मी कित्येक स्टडी मी त्यानंतर वाचले. पण हा जो आहे बिचारा, हा मोदी विरोधी आहे, पर्यायानं तो आयुर्वेदाच्या विरोधात आहे, पर्यायानं तो भारतीय परंपरेच्या विरोधात आहे विरोधात आहे आणि पर्यायाने तो ह्या सगळ्या गोष्टींना नावं ठेवण्यामध्ये पुढे आहे. आणि आमची लोक हा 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 हो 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 आयुर्वेद काहीच नाहीये, कर्क्युमिन काय असतं, हळद फालतू आहे, संस्कृत. आता संस्कृतचा विषय घ्या, हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं ध्यान नाही आहे, लक्षात घ्या. पहिलंच सांगतो मी, इथं पप्पा बसलाय, जे म्हणते ना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, तुमच्याकडे गुगल आहे, गुगलवर सर्च करा जर्मनी अँड संस्कृत एवढंच टाका आणि तुम्ही त्याच्यावरचे येणारे रिझल्ट बघा. जर्मनीसारख्या देशामध्ये संस्कृत का शिकवलं जाते, का त्याची आवश्यकता जर्मनीने सुद्धा मान्य केलेली आहे. आणि आपल्या देशामध्ये काय बोललं जातं की संस्कृत ही मृत भाषा आहे. तो स्टॅलिन बोलला ना भडवा परवा की संस्कृत ही मृत भाषा आहे. अरे घोडीच्या मूत्रापासून औषधी तयार करून खाणारे तुम्ही गोमूत्र मानत नाही. हा, तुम्हाला माहित आहे का की मेयर हा काहीतरी त्याला प्रिमेरिन का काहीतरी त्याचं नाव आहे त्या औषधीचं, तुम्ही हे पण गुगल करा, हे पण शोधा की जेव्हा प्रेग्नंट घोडीच्या याच्यापासून मूत्रापासून कुठलं औषध बनतं. पण आमच्याकडे गोमूत्राचे पेटंट नाही आहे, पण आम्ही देशी गाय संशोधन केंद्रावर आम्ही काम करत नाही. म्हणजे घोडीचं मूत पिणारी लोक चालते त्यांना टॅबलेटच्या स्वरूपामध्ये, पण गोमूत्रावर ते म्हटलं की त्यांना हसायला येतं. या जगामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्यापासून लपवून ठेवल्या जातात. आज या ज्या याचं नाव तुम्ही घेता आपल्या प्रत्येक ठिकाणी एलॉन मस्कचं, तो एलॉन मस्क जेव्हा सिम्युलेशनवर बोलतो, ते सिम्युलेशन ही संकल्पना कुठून ते ते उपनिषदांमधून येते. मॅट्रिक्स नावाचा चित्रपट त्याच्यावर बनलेला आहे. त्या मॅट्रिक्सच्या, आणि तुम्ही म्हणाल की मी जोडतोय हा संबंध उपनिषदांसोबत, नाही, तो मॅट्रिक्समध्ये स्वतः जोडलेला आहे. त्याच्यामध्ये क्रेडिट्समध्ये आणि फाईट सिक्वेन्समध्ये उपनिषदामधले जे हाईम्स आहेत ते ऑपेराच्या स्वरूपात वाचतात, तमसोमा ज्योतिर्गमय. तुम्ही बघा, सर्च करा, मॅट्रिक्समध्ये ते गाणं तुम्हाला मिळून जाईल.
किंवा आमच्याकडे तो आपला फ्लॅश नावाचा चित्रपट जेव्हा डी सीचा येतो त्याच्यामध्ये त्या फ्लॅशच्या घरामध्ये हनुमंतरायांचा फोटो असतो पर्वत उचललेला. का? तर म्हणते बाबा काही नाही, ते भारतामधल्या ऑडियन्सला इम्प्रेस करण्यासाठी. म्हणजे अगिमा महिमा ह्या ज्या अष्टमहासिद्धी आहेत त्या हनुमंतरायांकडे आहेत आणि त्याच्यामुळे ते सिम्बोलाइज केलेलं आहे. नाही नाही तसं काही नाही. अच्छा, मग भारतातल्या ऑडियन्सला इम्प्रेस करायसाठी, मग भारतातल्या ऑडियन्सला इम्प्रेस करायसाठी तो जो ग्लोरी टू हनुमान हा डायलॉग वकांडा जो चित्रपट आला होता ब्लॅक पॅन्थरचा, त्याच्यामध्ये जेव्हा ग्लोरी टू हनुमान हा डायलॉग भारतामधल्या सेन्सर बोर्डानं का कापून टाकला? कारण की परत तिथे तेच बसलेले आहेत लोक सेन्सर बोर्डामध्ये. हनुमान की जय हिंदीमध्ये त्याचं ट्रान्सलेट होतं. ते लोक हनुमंतरायांना मानतात. ही गोष्ट सुद्धा आमच्या लोकांना यांना माहिती पडू द्यायची नाही आहे. किंवा त्या लोकांनी आतापर्यंत आपल्या कुठल्या कुठल्या गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत, ॲडमायर केलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत, ह्या सगळ्या याचा जर का आपण सारासार विचार केला तर भारतामध्ये एक प्रचंड मोठी लॉबी आहे जे जयंत नारळीकरांना पुढे करते. की जयंत नारळीकर म्हणतात की ॲस्ट्रॉलॉजीमध्ये काहीच नाही आहे, हे अंधश्रद्धा पसरवते. पण परम कम्प्युटर बनवणाऱ्या विजय भटकरला मात्र शिव्या देते, जे विजय भटकर जे गणिताच्या जयंत नारळीकरांपेक्षा जास्त जवळचे आहेत आणि जे या ॲस्ट्रॉलॉजीचं महत्त्व आणि अस्तित्व मान्य करतात. किंवा रामानुजनांसारखे लोक जे गणिताच्या नारळीकरांच्या प्रचंड जवळचे आहेत नारळीकरांपेक्षा, त्या रामानुजनांच्या सगळे जे आहे थेरीज आहेत की त्यांच्या स्वप्नामध्ये देवी यायची वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी नाकारतात. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की नारळीकरांचं जर का आपण साहित्य वाचलं तर ते खूप जास्त फॅन्टसी आहे त्याच्यामध्ये. एवढी फॅन्टसी आहे की बाबा ते त्यांच्या विज्ञान कथामध्ये म्हणजे त्या फॅन्टसीच्या आधारे पुस्तकं छापून पैसे कमावणं यांना चालतं. किंवा रामावरची कविता लिहून जसं जावेद अख्तर रामावरचं गीत लिहून तो मोठा गीतकार होतो किंवा भक्तीचे गीतं लिहितो तो आणि रुहानी आणि दैवी आणि वगैरे वगैरे गप्पा करतो, पण बाहेर येऊन सांगतो की बाबा नाही मी नास्तिक आहे. म्हणजे पैसा कमावण्यापुरतं त्यांना त्या गोष्टी चालतात, म्हणजे लोकांना चुत्या बनवण्यापुरतं त्यांना त्या गोष्टी चालते. म्हणजे विज्ञान कथा रंजक वगैरे लिहायचे, त्याच्यामध्ये विज्ञानाचा लेशही नसला तरी चालेल, पण जेव्हा बाहेर बोलायचं असते तेव्हा ते नास्तिकतेच्या बाजूने बोलतात, नास्तिकतेचा ढोल वाजवतात. आपण एक गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे, हे म्हणतात धर्माचा धंदा आहे. नाही, या देशामध्ये नास्तिकता हा खूप मोठा धंदा आहे. नास्तिकतेपेक्षा मोठा धंदा दुसरा कोणता नाही. तिस्ता सेटलवाड नावाची एक महिला आहे, जुहूला सी फेसिंगला तिचा बंगला आहे. अमिताभ बच्चन आयुष्यभर घासल्यानंतर त्याचा बंगला तिथे तुम्हाला जलसा पाहायला मिळतो. त्या तिस्ता सेटलवाडचा बंगला तिथे कसा काय आला हा आपण कधी विचार करतो का? ह्या आता ती जी महिला प्रोफेसर रिटायर्ड झाली जे एन यू मधून, निवेदिता मेनन आहे किंवा वरवरा राव आहे किंवा मग आपले पी सुधा सुधा भारद्वाज आहे किंवा आपला गौतम नवलखा आहे. या लोकांकडे तुम्ही बघितलं का पैसा किती आहे? स्टॅन स्वामी जेव्हा पकडला गेला ना तेव्हा स्टॅन स्वामी असो, साईबाबा असो, यांच्या घरात घरातून अशा नोटांच्या हे निघाले, त्याच्या बेडच्या खाली पूर्ण नोटा टाकलेल्या होत्या, नोटांचे गठ्ठे यांच्याकडून निघाले स्टॅन स्वामी आणि साईबाबाकडून. तुम्ही कधी विचार केला का की ह्या अर्बन नक्सलकडे इतका पैसा कसा येतो? ही लोकं विमानाने प्रवास करतात, ही लोकं फाय स्टार हॉटेलमध्ये राहतात, त्यांच्याकडे कोट्यवधीच्या संपत्ती आहेत. कारण की या देशामध्ये नास्तिकतेसाठी प्रचंड फंडिंग येतं. या देशामध्ये नास्तिकता पसरवण्यासाठी स्वतःच्या परंपरा, स्वतःची संस्कृती, स्वतःच्या धर्माला नावं ठेवण्यासाठी खूप जास्त पैसा येतो. बाहेरून प्रचंड फंडिंग केले जाते. ही गोष्ट चुकीची आहे, ती गोष्ट बरोबर आहे, त्या गोष्टीमध्ये हे आहे, या गोष्टीमध्ये अमुक आहे. स्वतःच्या प्रथा, पद्धती, परंपरा मानू नका, स्वतःचा धर्म ईश्वर मानू नका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या विज्ञानाच्या कुबड्या घेऊन स्वतःचा धर्म सिद्ध करणारे चुते, त्यांना ट्रोल करणारे महाचुते. आपलं काम काय आहे की काही गरज नाहीये. जसं मी सांगितलं की बाबा be unapologetic Hindu, be unapologetic Hindu. तुम्हाला कुठलंही गिल्ट नसलं पाहिजे, तुम्हाला कोणालाही काही सिद्ध करायचं नाही, तुम्हाला काही करायचं नाही. आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे आणि आपल्या धर्माच्या विरोधात भाष्य करणाऱ्यांना थोबाडलं पाहिजे येन केन प्रकारे या त्या माध्यमातून. पण आपण जर का त्याच्या विपरीत जर का टोपलंभर लोणी घेऊन त्यांचेच जर का चोळत असू, आपल्याला लाज वाटली पाहिजे हिंदू म्हणून स्वतःला. या लोकांना लाथाडायच्या ऐवजी यांना लोक या लोकांना तुम्ही जर का सिद्ध करत राहिले, तुम्ही जर का त्यांना संदर्भ देत राहिले, तुम्ही जर का त्यांना हे करत राहिले, तर त्यांच्यात आणि तुमच्यात काहीच फरक राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे व्हॉट्सअपच्या नॉलेजवर तुम्ही स्वतः सुद्धा बोलत जाऊ नका. प्रत्येक गोष्टीची शहानिशा करत चला, नाही तर तोंडावर पडून बत्तीसही दात घशात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची शहानिशा करा आणि कोणालाही काहीही सिद्ध करून दाखवायची आवश्यकता नाही. आपल्याला वाटतंय देवव्रत रेखे यांची अचिव्हमेंट खूप मोठी आहे, आपण ते सेलिब्रेट केली पाहिजे. त्याच्या विरोधात बोलणाऱ्यांना झापडलं पाहिजे, निघ रे चल. त्याला तुम्ही बसताय सांगत की बाबा अशा पद्धतीची मंत्र उपासना असते आणि याच्यामुळे हे जागृत होतं आणि त्याच्यामुळे काही जागृत कशामुळे काही होत नाही, चल निघ. तू शिकवशील का आम्हाला झाल्या? तू सांगशील का बापाला? अरे तुझी लायकी आहे का? या पद्धतीची भाषा हिंदूंची जोपर्यंत होत नाही, हिंदू जोपर्यंत मोठ्या भावाच्या भूमिकेत येत नाही, तोपर्यंत आपलं काहीही खरं नाही. तोपर्यंत आपण अशा पद्धतीने लाथा खात राहणार. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.